Axiom 4 मोहिमेसाठी भारतीय पायलट. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Axiom 4 मोहिमेसाठी कोणत्या भारतीय पायलटची निवड करण्यात आली, ऑक्झियम मिशन 4 काय आहेत, या मिशनचे उद्दिष्टे काय आहेत आणि जगभरातून या मिशनसाठी जे 4 अंतराळवीर निवडले आहे ते अंतराळवीर कोणते आणि कोणत्या देशाचे आहे या संदर्भात माहिती बघणार आहोत. लखनौ येथील Shubhanshu Shukla यांची आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठी म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशन या ऑक्झियम मिशन 4चे पायलट म्हणून निवड झाली आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये प्रवास करणारे Shubhanshu Shukla हे इस्रोचे पहिले अंतराळवीर असतील. ही एक खाजगी अंतराळ मोहीम आहे. ऑक्झियम मिशन 4चे क्रू फ्लोरिडा येथील नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून स्पेसएक्स ड्रॅगन अंतराळातून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे प्रक्षेपित होतील. 14 दिवसांच्या या मोहिमेत अंतराळवीर सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात विविध वैज्ञानिक प्रयोग करणार असून तंत्रज्ञानाची तपासणी आणि अवकाश तंत्रज्ञानाचा सर्वसामान्यांमध्ये प्रसारही करणार आहेत. ॲक्झियम मिशन 4चा उद्देश आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात खाजगी पथक पाठवून व्यावसायिक अंतराळ उड्डाणांना चालना देणे, वैज्ञानिक संशोधन करणे, तांत्रिक विकास, अवकाश पर्यटन आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याला प्रोत्साहन देणे हे आहे. पेगी व्हिटसन अमेरिकेचे नासाचे माजी अंतराळवीर आणि ॲक्झियम स्पेस मानवी अंतराळ उड्डाण संचालक पेगी व्हिटसन या व्यावसायिक मोहिमेचे नेतृत्व करतील. Shubhanshu Shukla भारताचे Shubhanshu Shukla हे पायलट म्हणून काम करतील. पोलंड देशाचे स्लावोस उझनास्की विनिस्की हे या मोहिमेतील तज्ज्ञ म्हणून काम बघतील. त्यांच्यासोबत हंगेरीचे टिबोर कपू हे मोहिमेतील तज्ज्ञ म्हणून काम बघतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲक्झियम 4 मोहिमेसाठी भारतीय पायलट कोण आहेत आणि Axiom 4 mission कशा संदर्भात आहेत यांबद्दल माहिती बघितली. सरळ सेवा, तलाठी, वनरक्षक, पोलीस भरती यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी.
आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर ॲक्झिओम 4 मोहिमेचे पायलट म्हणून खालीलपैकी कोणत्या भारतीय अंतराळवीराची निवड करण्यात आली आहे? पर्याय 1, ग्रुप कॅप्टन प्रशांत बालकृष्णन नायर. पर्याय 2, ग्रुप कॅप्टन अजित कृष्णन. पर्याय 3, ग्रुप कॅप्टन अंगद प्रताप. पर्याय 4, विंग कमांडर Shubhanshu Shukla. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.